Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. शॉर्ट व्हिजिट विजावर जळगावात आलेल्या सात पाकिस्तानी व्यक्तींना जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नोटीस बजावण्यात आली आहे. या सर्व व्यक्ती हिंदू तसेच सिंधी समाजातील असून त्यामध्ये काही महिलांचाही समावेश आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिलेल्या माहितीनुसार पो-, नोटीस बजावल्यानंतर या सातही व्यक्तींनी जळगावात राहण्यासाठी लॉंग टर्म व्हिसा मिळावा यासाठी अर्ज केलाय. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी अलीकडेच आदेश दिले आहेत की शॉर्ट व्हिजिट व्हिसावर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासांच्या आत देश सोडावा. यानुसार जिल्हा पोलीस दलाने तातडीने पडताळणी केली आणि जळगावात अशा सात व्यक्ती आढळल्या. त्यांना कायद्याप्रमाणे नोटीस देण्यात आल्यावर संबंधित सर्व सात जणांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. त्यांनी भारतातच राहण्यासाठी विनंती करत लॉंग टर्म व्हिसासाठी अर्ज दाखल केला आहे. विशेष म्हणजे नोटीस मिळाल्यानंतर या व्यक्ती पोलीस अधीक्षक कार्यालयात आल्या असता पाकिस्तानात परत जाण्याची कल्पनाही नकोशी वाटल्याने त्यांच्यातील महिला आणि पुरुषांना अश्रू अनावर झाले होते. सध्या या सातही अर्जांवर काय निर्णय घेतला जातोय याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
काय सांगणार, आपल्याकडे जे व्हिजिट विजावर जे लोक आले होते त्या संदर्भात आपल्याकडून काही लोकांना नोटीस इश्यू झाल्या होत्या, अशा लोकांची संख्या किती आहे सर आणि त्यांची नेमकी पुढे काय प्रक्रिया पार पडली होती?
काल एम एच एचं जे सर्क्युलर आलं होतं, सर आदेशानुसार जे एल टी व्ही अप्लाय नाही केलं होतं आणि जे शॉर्ट टर्म विजावर आलं होतं असं सात लोकांना मी नोटीस बजावलं होता. त्यांनी देखील एल टी व्ही ॲप्लिकेशन आता देण्यात आलेलं आहे. मग ती तर ती पण आता प्रश्न राहिलेला नाही. सातचा सात लोक रिलिजियस मायनॉरिटी और सिंधी समाजाचा लोक आहे आणि आपला जळगावमध्ये राहतात.
आता कोणी शॉर्ट टर्म आपल्याकडे कोणीच नाही सर, शॉर्ट टर्मवर आपल्याकडे कोणी नाही.
शॉर्ट टर्मवर आहे, बट त्यांनी एल टी व्ही ॲप्लिकेशन दिलेलं आहे किंवा एल टी व्ही त्यांना प्राप्त झालेलं आहे, असं अलग अलग स्टेटस स्टेटसवर आहे त्यांना.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.